नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहता News11 Maharashtra. 24 फेब्रुवारीची रात्र म्हणजे आता 25 फेब्रुवारी सुरू झालेला आहे. आपण गेले काही दिवस पोलिसांचं live कव्हरेज दाखवतो की पोलिसांची नाकाबंदी तपासणी मोहीम रात्री कशी होते आणि कोणताही चोरी किंवा कोणताही जबरी चोरी, साधी चोरी, कोणताही गुन्हा घडू नये यासाठी पोलीस अलर्ट मोडवर आहेत. खास करून विरार पश्चिमेला, संपूर्ण विरार पश्चिमेला बोळींज पोलीस स्टेशन म्हणजे अगदी म्हाडापासून ग्लोबल सिटीपर्यंत. त्यामुळे पोलिसांची सगळी रात्रीच्या वेळेला आपण जर बघितलं तर नाकाबंदी सगळ्यात जोरदार सुरू आहे. आणि जर आपण बोळींजचे जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत, प्रकाश कावळे म्हणून आहेत आणि बाकी तिथे आता API Jagtap इकडे ऑन ड्युटी आहेत. पोलीस आयुक्त मधुकर पांडे साहेबांच्या आदेशानुसार पोलिसांचं कडक सगळ्या ठिकाणी तपासणी मोहीम चालू आहे. उद्या म्हणजे परवा महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीला हजारो भक्तांची गर्दी ही वेगवेगळ्या पुरातन मंदिरांमध्ये, जुन्या शिवमंदिरांमध्ये होत असते आणि ती मंदिरांमध्ये गर्दी होत असते. काही ठिकाणी महाप्रसाद असतात, काही ठिकाणी विविध कार्यक्रमांचं, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर पोलीस हे हा जुना जकात नाक्याचा परिसर आहे, जवळच म्हाडा संकुल आहे आणि म्हाडा संकुल पोलीस स्टेशन आहे. आता जे लोक येतात, काही लोक पिक्चर बघून परत आलेले आहेत, पण प्रत्येकाची तपासणी पोलीस करतायत, कारण कोणताही पोलीस हे अलर्ट मोडवर आहेत. आपण जर याच्या आधी जे live बघितले असतील तर लोकांना असं वाटलं की एक दिवस दोन दिवस पोलीस करतायत, पण पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्या आदेशानुसार पूर्ण मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये रात्री 12 ते 3 या वेळेमध्ये हे नाकाबंदी, तपासणी मोहीम, अचानक नाकाबंदी, फिक्स पॉईंट हे केलं जात आहे. आणि विशेष म्हणजे जर कुठलंही संशयास्पद जर हालचाल वाटली तर त्यांचा फोटो काढला जातोय किंवा कुठलंही जर त्यांना वाटलं, आज इकडे ट्रॅफिक पोलीस नाही आहेत, पण ट्रॅफिक पोलीससुद्धा यांच्यासोबत रात्री असतात 12 ते 3, 12 ते 4 या वेळेत. या वेळेमध्ये ट्रॅफिक पोलीस पण मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन केलं तर दंडात्मक कारवाई करतात.
रात्रीसुद्धा लोकांच्या कमेंट येत आहेत. भावेश पटणे यांनी म्हटलंय, भाऊ तुम्ही दिवस रात्र विरारकरांच्याही सेवा करता, त्यांचे कमेंट आलेले आहेत. आणि पोलीस, अनेकदा पोलिसांवर आपण म्हणतो की पोलीस काय करतात किंवा काय, परंतु पोलीस जेव्हा दिवस रात्र आपल्या जनतेच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उभे असतात ते दाखवणंसुद्धा आपलं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी आपल्या दर्शकांना एवढंच सांगेल की सगळ्यांनी आपली कागदपत्र स्वतःजवळ बाळगली पाहिजेत, जे नियम आहेत त्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. आपल्या शहरामध्ये जर विनायक यांनी म्हटलंय सेव जिलेबी फाफडा मयुरेश भाऊ आपडा. गुजराती सगळे लोक आपल्यासोबत आहेत, गुजराती असो, राजस्थानी असो, मराठीत महाराष्ट्रीयन तर हा महाराष्ट्रच आहे, पण उत्तर प्रदेशचे असो, बिहारचे असो, ओडिशाचे असो, कर्नाटकचे असो, केरळचे असो, तामिळनाडूचे असो, सगळे लोक आपल्यासोबत आहेत. आणि हे शहर आपलं आहे, हे शहर माझं आहे, आपलं आहे, आपल्या सगळ्यांचं आहे. आणि शहर सुरक्षित राहिलं पाहिजे. शहराचा विकास होत असताना, शहरातल्या नागरिकांचं जीवनमान उंचावत असताना शहरातल्या नागरिकांच्या सुरक्षेला सुद्धा तितकंच प्राधान्य आणि तितकीच पोलीस यंत्रणेकडनं तत्परता दाखवली जाते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आपण जर बघितलं तर हे बोळींज पोलीस स्टेशन गेल्या वर्षी 11 ऑक्टोबरला आपल्या प्रयत्नाने चालू झालं. मी आणि तत्कालीन खासदार राजेंद्र गावित आम्ही याच्यासाठी प्रयत्न केले. संपूर्ण विरार वेस्ट आता बोळींज पोलीस स्टेशनला, बोळींज पोलीस स्टेशन च्या हद्दीमध्ये येते, जे म्हाडाला चालू झालेलं आहे. पहिले आपल्याला अर्नाळाला जायला लागायचं, पण 11 ऑक्टोबरपासून हे पोलीस स्टेशन झालेलं आहे. याच्यामध्ये ट्रिपल सीट जर कोणी आला, बाकीचे जर कोणी नियम मोडले, कोणाकडे लायसन्स नसलं, त्यांचीसुद्धा पोलिसांकडनं तपासणी केली जाते. काय तपासणी केली जाते. काही जे बाईक स्वार आहेत ते बाईक स्वार हे 18 वर्षाच्या खालचे आहेत, त्यांचीसुद्धा चेकिंग केली जाते. मी खास करून परत उल्लेख करेल की बोळींजचे सिनियर इन्स्पेक्टर कावळे साहेब आणि पोलीस आयुक्त मधुकर पांडे ज्यांचा एक चांगलं एक वलय आहे, त्यांचं एक चांगलं वलय आहे, त्यामुळे या पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात चांगलं पोलिसिंग होतं आहे. विकी पाल यांनी कमेंट केलेली आहे, एक कॉल मॅटर सॉल्व. मयुरेश भाऊ लोकांच्या हाकेवर धावून येतात. जर फॅमिली असेल, एखादं कुटुंब असेल तर त्यांना पोलीस लगेच जाऊन देत आहेत, कोणालाही विनाकारण अडवलं जात नाही आहे. मला वाटते हे पाईप हे कुठल्या तरी पण पोलिसांकडनं हे होतं आणि खास करून विरार पश्चिमेला बोळींज पोलीस स्टेशन अलर्ट मोडवर आहे आणि हे तिसरं live आपण करतो आहे. रात्रीच्या वेळेला मद्यपी वाहनचालक जे आहेत ते मद्यपी वाहनचालक रात्रीच्या वेळेला मद्यपी वाहनचालक जे आहेत ते त्यांच्यावर सुद्धा याच्या आधी कारवाई झालेली आहे आणि ही कारवाई अशी चालू राहणार आहे. परवा म्हणजे आता उद्याच महाशिवरात्र आहे आणि बोळींजला किंवा विरार वेस्टला बरीच जुनी पुरातन महादेव मंदिरं आहेत. महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. कोणताही सगळं काही सुरळीत पार पडावं यासाठी पोलीस अलर्ट मोडवर आहेत. आणि आपण इकडे बघितलं तर पोलीस रस्त्यावरती उभे आहेत जुन्या जकात नाका म्हाडा रोडवरती. आपण काही सूचना असतील तर सांगा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी, विरारच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे, अलर्ट आहे. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.